आणि 74 मध्ये आनंद बोडके रेड कॉस्ट्यूम आणि नीलेश शिरगुडे दूधगंगा वेदगंगा ब्ल्यू कॉस्ट्यूम. सर्व पलवांची नाव पुकारली होती. सर्व पलवान तयार राहायचा. राहिला कुमार केसरी आणि कामगार केसरी पाहुण्यानंतर होईल. धन्यवाद.
37वी राज्यस्तरीय कामगार केसरी कुमार केसरी कुस्ती स्पर्धा 2024-25 या कुस्तीतील या सामन्यातील गट पहिला 57 किलो अंतिम सामना सुरू आहे. लाल कॉस्ट्यूम मध्ये आहेत सोहम सुनील कुमार, दूधगंगा वेदगंगाचे पहलवान आणि निळ्या कॉस्ट्यूम मध्ये आहेत धनराज गणपती जामनिक, दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे पहलवान. एका साखर कारखान्याचे दोन पहलवान आमने सामने, जबरदस्त झुंज.
Yes, sir.
चला, यानंतर 61 किलो वजन गटामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी लढत होईल. अजय कापडे त्रिमूर्ती विरुद्ध अतुल चेचर कुंभिकासारे. आणि झालेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्युम धारक पहलवान सोहम कुमार दूधगंगा वेदगंगा प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर धनराज जन्मी द्वितीय क्रमांकाचे पहलवान झाले आहेत, त्यांचंही सर स्वागत आणि टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
आणि या कुस्तीसाठी एक मिनिट थांबा. सुदर्शन बटरे सरपंच, सरपंच थांबा तुम्ही, पाहुणे येणार आहेत. कुस्तीला खेळणार आहेत का? चला. आणि झालेल्या कुस्तीमध्ये 61 किलो वजनी गटात अजय कापडे त्रिमूर्ती प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले, जवळ अतुल चेचक द्वितीय क्रमांक. अजय कापडे प्रथम ना? चला, 65 किलो वजनी गटाच्या पहिल्यांदा जायचं आहे. दीपक कुंभिकासर आणि करण देसाई कुंभिकासरी. कुस्ती करणार का तुम्ही पहलवान?